नमस्कार मित्र, सफर पुस्तकांची या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. मित्र हो, आज आपण दैनंदिन वापरातील काही म्हणी व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. आधी पोटोबा मग विठोबा, म्हणजे पहिल्यांदा स्वार्थ मग परमार्थ. आपला हात जगन्नाथ. आपली प्रगती उन्नती आपल्याच कर्तृत्वावर आधारलेली असते. आपला तो बाब्या, दुसऱ्याचं ते कार्टे. आपण करतो ते चांगलं, दुसरा करतो ते वाईट, अशी प्रवृत्ती बाळगणे किंवा अशी प्रवृत्ती असणे. आपले ठेवायचे झाकून आणि दुसऱ्याचे पाहायचे वाकून, म्हणजेच आपले दोष लपवून ठेवायचे व दुसऱ्याचे दोष पाहायचे किंवा दुसऱ्याचे दोष काढायचे. आयत्यावर कोयता, कष्ट न करताच लाभ उठवणे. आलिया भोगासी असावे सादर. नशिबात जे आहे ते भोगावे लागतेच, मग कुरबुर न करता ते भोग भोगायला तयारच असावे. आंधळे दळते कुत्रे पीठ खाते, म्हणजे एकाने राबणे व दुसऱ्याने त्याचा फायदा उठवणे. इच्छा तेथे मार्ग. कोणतीही गोष्ट करायची प्रबळ इच्छा असेल तर मार्ग हा सुचतोच. इनमिन साडेतीन, म्हणजे फारच कमी प्रमाणात. उंदराला मांजर साक्ष, म्हणजेच दोघेही सारखेच दोषी असणे व एकमेकांसाठी साथीदार पण असणे. मित्र हो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा नवनवीन माहितीसाठी सफर पुस्तकांची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.